मॅडम, अं, महाराष्ट्रात जे आरक्षणाविषयी चाललंय त्या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्र्यांना जिम्मेदार धरताय, का करा?
काय आहे बघा, कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम कोण असतं? राज्याचे प्रमुख कोण असतात? जनता. मायबाप कोणाची? सरकारला कोणाला मायबाप म्हणते जनता? तर मुख्यमंत्र्यांना. जनतेचे मायबाप ते असल्यामुळे त्यांनी एक सर्वसामान्य सर्वांना समान लेकरांची भूमिका त्यांनी बजावली पाहिजे. जे आज पंढरपूरमध्ये पंधरा दिवस झाले उपोषण झाले, तिथे मुख्यमंत्री का भेट दिले नाहीत? दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय शरद पवार साहेब का गेले नाहीत? पवार साहेबांना दिसत नाही पंढरपूरमध्ये बारामतीचे एवढे त्यांनी इतक्या वर्ष धनगरांच्या जीवावर राजकारण केलं, का गेले नाही ते? उद्धव साहेब का गेले नाहीत? राज ठाकरे साहेब का गेले नाहीत? स्वतः राहुल गांधी इतकं ओबीसी आरक्षणावर केंद्रामध्ये गळा फाटेपर्यंत बोलतात, मग का गेले नाहीत ते? तर याच्यासाठी आम्ही सर्वस्वी जबाबदार सर्वांनाच ठरवतो, पण त्यातल्या त्यात मुख्यमंत्री मायबाप असतात. सरकारमध्ये हा मेन हा मुख्यमंत्री असतो, त्याच्यामुळे आमचा रोष हा त्यांच्यावर आहे.
तुम्ही छगन भुजबळ यांचे निकटवर्तीय आहे आणि आता तुम्ही निवडणुकीच्या अं, रिंगणामध्ये येत आहे. तुळजापूर मतदारसंघात तुम्ही विचार केला, तर याबाबत भुजबळांशी काही चर्चा होती?
बघा, भुजबळ साहेब हे लढणारे व्यक्तिमत्व आहेत. तुम्ही त्यांचा इतिहास पहा, हे नॅशनल लीडर आहेत ओबीसींचे, आमचे ते आयकॉन आहेत आणि साहेबांना सर्व ओबीसी समाज मानतो. मी एक त्यांची एक शिलेदार आहे, त्यांची एक कार्यकर्ता आहे आणि कायम कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहणारी भूमिका ही भुजबळ साहेबांची असते, त्यामुळे ते सदैव माझ्या पाठीशी असणार.
आता मतदारसंघामध्ये तुमचं काय चालू?
मतदारसंघामध्ये पहा, कंटिन्युअस मी फिरते विकासाच्या मुद्द्यावर, लोकांमधून काय येतं ते पाहते. बहात्तर गाव आहेत तुळजा धाराशिव जिल्ह्यामधील, तुळजापूर तालुक्यामधील काही एकशे वीस गाव आहेत. त्या प्रत्येक गावामध्ये डोर टू डोर मी चाललेली आहे. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचा मुद्दा, जायला रस्ते नाही आहेत, त्यांचा विकास मला दिसतोय जाताना. ह्या द चव्हाण साहेबांचा, राणा पाटील साहेबांचा विकास मला दिसतोय. आणि बेरोजगार, सुशिक्षित, शिक्षणाचं प्रमाण तुम्ही कारल्या गावात जा, मी बघा, मी काही ऑन रेकॉर्ड बोलतेय का, तुम्ही बघा तिथे धनगर समाज, ओबीसी भटके मुक्तांच्या शिक्षणाचं प्रमाण काय, एक शिक्षक सुद्धा सापडणार नाही तुम्हाला. इतकं अशिक्षितपणा, शिक्षणापासून दूर ठेवलं तुम्ही तालुक्याला. काय विकास केला तुम्ही तालुक्याचा? काय तिथं साधं एक लाल परीस गाडी जात नाही मुलींच्या शिक्षणासाठी. मंदिराचे प्रश्न सोडवले नाही, बहुजनांचं आराध्य दैवत खंडोबा देवस्थान डेव्हलप केलं नाही, बाणूचं तिथं लग्न झालेलं होतं, इतका मोठा वारसा ह्या अंदूरला आहे, तुळजापूरला आहे. तुम्ही काय केलंय? एक तरी गोष्ट दाखवा. उजनीचं पाणी आणलंय का? पिण्याच्या प्रश्न पाण्याचे प्रश्न मिटवलेत का? शेतीविषयी प्रश्न मिटवलेत का? काय केलंय यांनी? केलंय तरी काय? हे मला फिरताना आज दिसत आहे.
एक शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे पाटील यांचं सातवे उपोषण सुरू आहे आणि अं, प्राचार्य लक्ष्मण हाके असं म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक वेळी भूमिका बदलली, याबाबत काय वाटतं?
पहा, याच्यामध्ये सरकार गांभीर्याने घेत नसल्यामुळे त्यांना वारंवार उपोषणाला बसावं लागतं. मग हे याला सर्वस्वी जबाबदार कोण आहे? मुख्यमंत्री साहेब आहेत. एकदा त्यांनी शब्द दिला होता ना, महाराजांची शपथ घेतली होती ना, मग त्यांनी पूर्ण का नाही केली? त्याच्यामुळे त्यांना रिपीट अँड रिपीट उपोषणाला बसावं लागतंय आणि ऍक्शनला रिॲक्शन होणारच. त्या ऍक्शनला रिॲक्शनचा पार्ट म्हणजे हाके सरांचं उपोषण आहे.